नमस्कार. हो काही झेंडूची रोप आहे ती आणि हे ऊस आहे बघा, ऊस तुम्ही बघू शकता. आणि ह्यातनं एक आंतरपीक म्हणून आम्ही झेंडू पण लावा लागलो. हो काय असा झेंडू, हो काही सध्या झेंडूची लागवड चालू आहे इथं, हे तुम्ही बघू शकता. तर ही बोहादावरनं लावायचं चालू आहे बघा. हो काही असे झेंडू लावतात. आणि इकडे शेपू पण आहे बघा, शेपूची भाजी खायला. तर हे सगळं काय केलेलं आहे माहीत आहे का, आपल्याला खाण्यासाठी आणि फुलं ही विक्रीसाठी किंवा देवासाठी आपल्याला लागतात, त्यामुळे ही झेंडूची लागवड चालू आहे. ही कुठला पिवळा आहे ना, ह्याला पिवळी फुलं येते ती आणि लाल फुलाचं पण आहे बघा, त्याचा एक ट्रे आणलेला आहे. असे दोन ट्रे आणलेत आणि अशा प्रकारे लागवड चालू आहे आमची. जी आहे ही साडेचार फुटी सरी आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. आणि असे लागवड चालू आहे. आणि याला खत वगैरे अजून टाकायचं आहे बरं का, आता शिकतं लागवड चालू आहे. ह्यातनं उडीद पण आहे, हे तुम्ही बघू शकता का, हे उडीद दिसतोय, ऊसातून उडीद आहे, थोडा भुईमुग आहे. आणि आता ही झेंडूची लागवड करायची चालू आहे बघा. आणि इथं आता खुरपण केलं आहे का नाही, त्या ठिकाणी ह्याची लागवड चालू आहे. काही काही ट्री आता तिकडे लावायला घेऊन चाललेलो आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे आता असा उचलला का नाही तर ह्याला काय होत नाही, कारण ह्याच्या पाठीमागे जे आहेत ना मुळ्या, हो का हे तुम्ही बघू शकता, हो का हे मुळ्या बाहेर आल्या त्या. हो का ही झेंडूचा ट्रे आहे, हे आता आम्ही घेऊन चाललो आहे तिकडं असं. तर या अशा प्रकारे आमचा ऊस, झेंडू, उडीद, अजून भुईमुग, अजून म्हणलंच तर शेपूची भाजी, कोथिंबीर ही अशी लागवड केलेली आहे. तरी पण नमस्कार.
एवढं तिकडं कुठे घेऊन?